सो हॅलो अकोलेकर, आज आपण आलेलो पुण्याला. तिथून आपण एका मंदिरात जाणार आहे. आम्ही ऑटो पाहिला पण आम्हाला ऑटो मिळालाच नाही. इथे बाळाचे खेळणे होते. निघालो आम्ही पैदल पैदल 1 किलोमीटरच्या अंतरावर. खूप उशीर झालेला होता. रात्रीचे 9 वाजले होते, तरी पण मंदिर चालूच होतं. फायनली आपण पोचलो मंदिरला. तिथे आपण फूल वगैरे घेतले. छान दुकानं होते तिथे, पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पासाठी आपण दुर्वा घेतलेला आहे, ते घेऊन आपण चाललो मंदिरात. आपण पोचलो मंदिरात. पाहू शकता तुम्ही, मंदिराचं खूप छान मंदिर आहे. दर्शनाला तिथे आरती चालू होती, गर्दी पण होती खूप. हे इथे मी दर्शनासाठी माझा व्हिडिओ चालू होता. पोचले आपण आतमध्ये. तुम्ही पाहू शकता, हे शिवजीचं दर्शन आहे, हे शिवजी आहे आणि आतमध्ये गणपती. गणपतीला आपण दुर्वा अर्पण केलेला आहे. गणपती बाप्पा, हे शिवजी, शिवजीचं पण दर्शन खूप छान झालेलं आहे. खूप सारे असं शिवजीचे 12 ज्योतिर्लिंग सारखं तिथं बनवलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, इथं वेगवेगळ्या मूर्त्याचं असं कहाणीच टाईप बनवलेलं आहे. कहाणी आहे ही एक. खूप छान मंदिर आहे हे. खूप उशीर झालेला होता आम्हाला. गणपती मोरयागोसावी खूप छान मंदिर आहे. हे पण बाप्पा आहे. आणि आता पाहत आहो, बाप्पाची इथे समाधी झालेली आहे, गणपती बाप्पाची. यांनी बाप्पांनी इथे समाधी घेतली होती आणि ते आपले दर्शन पूर्ण झाले. आपण निघालो ठीक घराकडे. सो आपण आलेला आता बाहेर. इथे आपण पाहू शकतो, इथे हलव्याचे दागिने खूप छान छान होते. तिथे आपण परत आता एक किचन घेतलेलं आहे. किचन, बार्बीचं किचन घेतलेलं आहे मी. इथे आपण मंचुरियन वगैरे घातले, खाल्लेले आहे आम्ही. इथे भेळ खाल्ली. आप्पाजी बोलले की फोटो काढत आहे. म्हटलं नाही, ब्लॉग चालू आहे. भेळ खाल्ली आम्ही तिथे. भेळ खूप भारी होती. आईस्क्रीम खाल्ली.
आणि परत निघालो घराकडे. ऑटो केला, ओला. ओलात बसलो. रात्रीचा टाईम होता म्हणून ऑटोत खूप अंधार होता. सध्या आला आपण घराकडे. इथे आपण पोचलेलो आहोत घरी. पाहू शकता तुम्ही, मी ताईकडे आहे सध्या. सो आलो आपण घरी. तुम्ही पाहू शकता, बाळ रडत होतं म्हणून आपण लवकर लवकरात घरी आलो.